सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती हे पावला पावलांवरती बदलत असलेले किंवा तिचे जे काही डायरेक्शन आहे ते चेंज होत असलेले दिसून येते. आजचा मठाचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये जे बातमी आल्या त्याच्यामध्ये तर वेगळीच बातमी आली. ह्याच्या आधीच्या दोन दिवसापूर्वी सकाळमध्ये आलेली होती, त्याच्यामध्ये जवळजवळ तीस टक्के डाटा, चाळीस टक्के डाटा हा चुकीचा होता आणि पाठीमागचा होता जुना. त्यानंतर पण काही घडामोडी किंवा अपडेट घडल्यात किंवा महाराष्ट्र शासनाकडं, गृह विभागाकडं, ऑफिशियल डिपार्टमेंटकडून इन्फॉर्मेशन आले, जे आर आले, त्याची काही इन्फॉर्मेशन नव्हती आणि मग सारवासारव केलेली होती. त्या पद्धतीने मठाचा जो विषय आहे, महाराष्ट्र टाइम्सचा जो काही न्यूजपेपर, त्यातनं जी बातमी आल्या त्या बातमीमध्ये तर सलग वेगळ्या पद्धतीने उल्लेख केलेला आणि मग त्याच्यानंतर मुलांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडलाय की सर मग ही जी भरती आहे ती दिवाळीनंतरच का, किंवा काय काय विषय विषय. सो आजचा व्हिडिओ त्याच्यावरती असणार आहे. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ही जो महाराष्ट्र टाइमनं जे बातमी दिली आहे त्याचं पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. ही जर तुम्हाला बातमी बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला ही बातमी तिथं दिसून येईल. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्या ह्या हक्काच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून भरतीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे गेल्या दोन महिन्यापासून व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी आणि भरतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे जॉईनिंग होईपर्यंत आणि मग आतमधलं ट्रेनिंग कसं पद्धतीनं असते, जे काही आंतरवर्ग असेल बाहेरवर्ग असेल त्याचा विषय असेल. सो अशा पद्धतीनं पहिला आपण बातमी बघूयात, बातमीसोबत विश्लेषण सुद्धा करणार आहोत. मग ह्याच्यामध्ये काय दिलं आणि एकंदरीत काय होणार या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तर बघा, पोलीस भरतीची स्वप्नपूर्ती लवकरच असं मोठी लाईन दिल्या. ही जर दिलेली असेल तरी सुद्धा आतमधलं घडामोडीच वेगळे आहेत. स्वप्नपूर्ती लवकरच म्हणजे दहा दिवस, पाच दिवस, पंधरा दिवसावरती. आणि आतली माहिती बघा आता कशी फिरवून टाकले. बातमी देताना सुद्धा कशा पद्धतीने देतात, कारण हेडलाईन दिलं म्हणजे अट्रॅक्शन झाली हा विषय असतो आणि आतमध्ये काही वेगळाच विषय असतो. सो अशा पद्धतीनं वयोमर्यादा ओलांडलेल्या अखेरची संधी म्हणून सांगितलं, ज्यांची वय वयोमर्यादा ओलांडलेली आहे अशांसाठी अखेरची संधी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. मठा प्रतिनिधी म्हणून सांगितलेलं आहे. हा नाशिक जिल्ह्याचा आहे. राज्य पोलीस दलात कारागृह विभागातील शिपाई संवर्गातील एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त पदांवर होणाऱ्या भरतीकरता घटकनिहाय प्रक्रिया राबवण्यासंदर्भात गृह विभागाने आदेश जारी केलेला आहे. जसे की पाठीमागचा विषय, दिवाळीनंतर भरतीची शक्यता असून पहिली लाईनच पाक पोरांचं म्हणजे आता आळस यायला चालू ना शंभर टक्के. पुढे दोन दीड दोन अडीच महिना गेले म्हणून समजायचं याच्यामध्ये. हे पहिल्या लाईन जे आहे ह्याच्यावरनं जवळजवळ चारशे ते पाचशे मेसेज आता पडलेत. जसे की ह्या सकाळपासून न्यूज सगळीकडे फिरायला तर मी बघितलं टेलिग्रामच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपवरती मेसेज आले, सगळीकडे मेसेज आलेत की सर दिवाळीनंतर सांगितले म्हणजे विषय संपला. म्हणजे आम्ही जे काही दहा दिवसापासून ग्राउंड चालू केलेलं होतं, पंधरा दिवसापासून, वीस दिवसापासून ग्राउंड चालू केलेलं होतं आणि मग आमच्या मनामध्ये परत आळस आला आणि आम्ही मग दिवाळीनंतर आमची सुरुवात करणार, वा, आणि मग आम्हाला वर्दी पाहिजे झालं. ह्या ज्या काही अशा बातम्या असतात ह्याच पोरांच्या घात करत असतात, लक्षात ठेवायचं. हाच आळस येतोय. त्यामध्ये सण उत्सव म्हटल्यानंतर आपलं शंभर टक्के आनंद साजरा करण्याचे दिवस असतात.
झाला मग विषय. सो अशा पद्धतीने बघा, पहिली लाईन वाचतोय परत एकदा की दिवाळीनंतर भरतीची शक्यता असून सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या वर्षात वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक अखेरची संधी म्हणून अर्जासाठी पात्र आहेत. हे पाठिंबाचा जी आर होता, तो मास्टर विशाल सरांनी आधी सांगितलं होता. पहिला विषय महाराष्ट्रामध्ये हा जो जी आर होता तो विश्लेषण तुमच्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण पहिला दिलेलं होतं. पण त्याच्याची आधीची लाईन आहे की भरती ही दिवाळीनंतर. फक्त एक विषय आहे की एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याच्या तोंडावरती मराठा आरक्षण, मराठा आरक्षणामधला काही मुद्दा आहे. एस सी बी सी जे काही आरक्षण आहे दहा टक्के दिले, कोर्टाने सरकारला विचारले तुम्ही जर महाराष्ट्र सरकारला किंवा महाराष्ट्रामधील जे मराठा आरक्षण आहे त्यांना जर आरक्षण द्यायला तुम्ही तयार झालाय तर मग एस सी बी सी दहा टक्केचं काय होणार, हा एक विषय आहे. आणि ह्याच्यावरती काय पुढच्या महिन्याची आठ तारीख दिलेली आहे, म्हणजे आठ ऑक्टोबरपर्यंत भरती जर नाही पडली तर मग काय होणार, परत लागून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मग परत परत पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत. सो ह्या गोष्टी माहीत पाहिजेत. एखाद्या विद्यार्थ्याला टॉपपर्यंत पोहोचत असताना, त्याला त्याच्या वर्दीपर्यंत पोहोचत असताना ह्या सगळ्या गोष्टी ह्या कोचला माहीत पाहिजेत आणि मग त्यानं त्याच्या पाठीशी राहून त्याला कसं कंटिन्युटी सातत्य ठेवून यशापर्यंत विराजमान व्हावं हे एखाद्या गुरुनं शिकवावं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं दिवाळीनंतर भरतीची शक्यता असून हा एक विषय दिलाय. सो ह्याच्यावरती काय म्हणतात आपण नंतर बोलूयात. या दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या वर्षात वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना अखेरची संधी म्हणून अर्जासाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे नियमित सराव करणाऱ्यांसह वय ओलांडणाऱ्यांनाही खाकीचे स्वप्न पूर्ण करण्याची करण्यासाठी कंबर कसून सुरुवात केली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यासह पोलीस घटकांनीही आगामी निवडणुकांसह गणे सॉरी सणोत्सव आढावा घेत भरतीचे नियोजन हाती घेतले म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आगामी निवडणुका म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आणि कालच मी व्हिडिओ टाकलेला होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या कोणत्या, त्याची पार्श्वभूमी कोणती हे पण सांगितलं होतं. आणि मग एकंदरीत भरती सकत भरती पडू शकते का, मुलाखती होऊ शकतात का, लेखी पेपर होऊ शकतात का, जॉईनिंग होऊ शकतात का, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ येईल, तोही व्हिडिओ बघून घ्या की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आदर्श आचारसंहितेचे नियम काय आहेत, तर पूर्ण आचारसंहिता तुम्हाला समजून सांगितले आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही शेवटी बघू शकताय. तर पोलीस घटकांनीही आगामी निवडणुकांसह सणोत्सव आढावा घेत भरतीचे नियोजन हाती घेतलेले आहेत. म्हणजे निवडणुका प्लस सण ह्याचा विचार करून त्यांनी भरती नंतर करण्याचा दृष्टिकोन ह्या न्यूजपेपरच्या माध्यमातून त्यांनी टाकलेला आहे. गृह गृह मंत्रालयाने राज्यात पंधरा हजार रिक्त पदांवर पोलीस भरतीची घोषणा केल्यानंतर सर्व पोलीस घटकात भरती प्रक्रियेसंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. नाशिक शहरात रिक्त पदे शिल्लक नसली तरी ग्रामीण पोलीस दलात एकशे बहात्तर रिक्त पदांवर भरतीची शक्यता आहे.
सिंहस्थापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण झाल्यास नव प्र प्रक्षणास्थी जे काही कर्मचारी आहेत त्यांना बळ प्राप्त होईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अर्ज नोंदणीकडे उमेदवारांचे लक्ष असून बारावीपासून विविध विद्याशाखेतील उच्च पदवीधरांनाही त्याकरता तयारी सुरू केलेली आहे. दरम्यान सन दोन हजार तेवीसमध्ये नाशिक ग्रामीण पोलीस दलात एकशे पन्नास जागांवर भरती प्रक्रियेतून उमेदवारांची नियुक्ती झाली, तर सन दोन हजार चोवीसमध्ये बत्तीस जागांवर भरती झाली. सहा वर्षानंतर दोन हजार तेवीसमध्ये भरती झाल्याने उमेदवारांमध्ये उत्सव जे काही उत्साह आहे जो साजरा केला जात आहे. तर नाशिक शहरात तब्बल आठ वर्षानंतर सन दोन हजार चोवीसमध्ये एकशे अठरा पदांवरती भरती झाली. त्या भरतीतून नियुक्त झालेले कर्मचारी सध्या पोलीस ठाण्यांमध्ये कार्यरत आहेत. पुढील टप्प्यात शहरात भरती होणार नसली तरी आंतरजिल्हा नियुक्तीनंतर रिक्त पदे भरली जाण्याची शक्यता आहे. हा विषय गेले तीन महिन्यापासून सांगतोय की ही भरती त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी भरती आहे, त्यामुळे आत्ताच कंबर कसा तर आणि तरच तुम्हाला भरतीची पॉसिबिलिटी वाढेल, नसेल तर ह्या पुढच्या भरती आहेत त्या तुटपुंज्या भरत्या होतील, लक्षात ठेवायचं. आता सोळा हजारपर्यंत ही भरती जातील. एस आर पी एफ पदोन्नतीचा विषय जर पकडला तर एस आर पी एफच्या जे काही चालकच्या जागा आहेत त्या पकडून सोळा हजारपर्यंत जर गेल्या म्हणजे पंधरा हजार सातशे एकतीस प्लस तीन चारशे जागा जर पकडल्या आणि सोळा हजार जागा पकडल्या तरी सुद्धा लक्षात ठेवा ही मोठी जागा आहे. पुढची भरती ही साडेसात हजार ते आठ हजारच्या आतमध्ये येणार, लक्षात ठेवायचं, किंवा आठ हजारपर्यंतच, म्हणजे पन्नास टक्के कॉम्पिटिशन जागा या कटल्या म्हणून समजायचं आणि कॉम्पिटिशन वाढणार लक्षात ठेवायचं. आणि मग मी सांगतोय की वस्तुस्थिती कळेल, स्पर्धा कळतील, आणि म्हणून सांगतोय अजूनही जर आळस करत असाल तर भरती आत्ता आणि नंतर आणि पुढं आणि मागं आणि दिवाळीनंतर आणि आसान तसं कशाला वेळ घालवत बसलाय? वेळ घालवू नका, वेळ कमी आहे लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय की जे जे आपल्याला फॉलो करतात त्यांनी फायनल निकाला हक्काने मेसेज सांगायचं की सर ते तीन महिने जे आहेत सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे तीन महिने सर तुमच्यामुळे गाजवलेत, आम्ही प्रॅक्टिस केले प्रामाणिक, अभ्यास केला प्रामाणिक आणि मग डिसेंबर जानेवारीला आमचा निकाल सर लागायला लागला. संपला विषय. समस्या काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं सो याच्यामध्ये दिले की पुढच्या काळामध्ये भरतीला जागा शिल्लक नाहीत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर बघा त्यामुळे वर्षापासून खाकीचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांचीही अपेक्षा वाढल्या आहेत. सिंहस्थापूर्वी भरतीची शक्यता असल्याने उमेदवारांची जोरदार तयारी दिसत आहे. तर रिक्त पदाचा अहवाल पण दिलाय. नाशिक ग्रामीण एकशे बहात्तर, मुंबई शहर दोन हजार चारशे एकोणसाठ, ठाणे शहर आठशे सदुसष्ट, नवी मुंबई अठ्ठ्याऐंशी, मीरा भाईंदर नऊशे चोवीस, पुणे शहर आठशे पंच्याऐंशी, पिंपरी चिंचवड तीनशे छप्पन्न, छत्रपती संभाजीनगर एकशे पन्नास, नागपूर शहर तीनशे अठ्ठ्याण्णव, लोहमार्ग मुंबई सातशे त्र्याऐंशी, जळगाव एकशे एकाहत्तर, धुळे एकशे सदतीस. रिक्त पदांचा तपशील बघा. राज्यातील पोलीस शिपाई दहा हजार नऊशे आठ, पोलीस वाहन चालक दोनशे चौतीस, एकूण अकरा हजार एकशे सदुसष्ट. रिक्त पदाचा तपशील एस आर पी एफसाठी पोलीस शिपाई एक हजार बासष्ट, अनुकंप तत्वावरती एकोणीस, आंतरजिल्हा बदली तेराशे पन्नास आणि एकूण दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा या एस आर पी एफच्या होत्या. असं एकंदरीत जे काही पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत त्याचा हा डिटेल्स दिला. त्यामध्ये अजून एक महत्त्वाचा डाटा आहे, अशी आहे भरती प्रक्रिया. त्याच्यामध्ये काय दिले बघूया. उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवू शकणार नाहीत हे लक्षात ठेवा, कारण की ह्या पॉईंटवरती वीस दिवसानंतर अर्ज प्रक्रिया जी काही संपतील किंवा जो काही पिरियड आहे फॉर्म भरायचा, त्यानंतर दहा दिवस वाढवून दिले जातात ज्यांनी डबल फॉर्म भरलाय त्यांना कॅन्सल करण्यासाठी. सर्व घटकांत एका दिवशी लेखी परीक्षा होईल असं त्यांनी सांगितले. प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी असणार आहे. शारीरिक चाचणीनंतर एका पदास दहा उमेदवारांची निवड, ते एका फिक्स आहे. पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा, शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी, कागदपत्र पडताळणीनंतर अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाते. सो हे झालं पूर्ण डिटेल्स. पण याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितले, हे काय आपण नाही बोलत, ह्याच्यामध्ये सांगितले सक मठाने की दिवाळीनंतर भरती प्रक्रिया किंवा दिवाळीनंतर अर्ज भरून घेणार आहेत. सो वेगळा विषय आहे. ही भरती एक वेगळ्याच पदावरती येऊन ठेपलेली आहे. सो ह्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा एक मुद्दा आहे. जर मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजला नसता शंभर टक्के सप्टेंबर एंडपर्यंत भरती पडली असती, तरीसुद्धा ह्यांना कोणते सोर्स लागले आपल्याला का माहीत नाही. तरी पण विद्यार्थ्यांना विनंती करतोय की याच्या पाठीमागं पण बोललोय की भरती पुढं मागं होणार ह्यात काय शंकाच नाही आहे. पण आताच्या घडीला हे तीन महिने जो घासणार आहे, हे तीन महिने हा व्हिडिओ जो बघतोय त्यांना विनंती करतोय, आजपासून ठरवा सांगतोय, हे तीन महिने जो घालणार आहे की नाही शांततेत घाम, त्याचंच पीक जोमानं उगवणार आहे डिसेंबर जानेवारीला, लक्षात ठेवायचं. म्हणजे दोन हजार सव्वीसला ज्याला वर्दी पाहिजे पहिल्या दोन महिन्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीला शंभर टक्के तो आता इतिहास करेल. जर डिसेंबरच्या नंतर दिवाळीनंतर भरती पडणार आहे म्हणून निवांत बसला तर लय मोठं नुकसान होणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं ही जी बातमी आहे ही गेम चेंजर बातमी असणार, लक्षात ठेवा. ह्याच्या आधी पण मार्गदर्शन केलंय, आता सुद्धा सांगतोय, भरतीतील अडथळे सांगतोय. अडथळ्यामधला पहिला पॉईंट जो आहे वयवाढीचा विषय, तो मुद्दा क्लिअर झालेला आहे. तिथं सगळा विषय क्लिअर झालेला आहे. बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत सगळ्या मुलांना संधी दिल्या. सो अशा पद्धतीनं पुढचा सगळा विषय आहे की बाकीच्या गोष्टी कशा पद्धतीने होतील, काय होतील, मराठा आरक्षणाचा विषय, एस आर पी एफ चालकचा विषय, एस आर पी एफ पदोन्नतीच्या पंधराशे पाच जागा त्यासुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केल्या, त्या जागा वाढतील पण भरती पुढे जाईल. इलेक्शन कोर्टाने आदेश दिला सरकारला, सरकारने वीस दिवसाचा पिरियड घेऊन त्याच्यामध्ये त्यांनी टेंटेटिव्ह टाइम टेबल दिलेलं होतं जे काही कोर्टाला, आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग त्याच्या अगोदर आचारसंहिता, नंतर निवडणुका, निकाल, जॉईनिंग त्यांचा विषय, आणि मग पोलीस भरती किंवा कायमस्वरूपी करतात त्या पद्धतीनं निवडणुकीच्या अगोदर भरती आणि मग निवडणुका आचारसंहिता त्याच्यामध्ये थांबून नंतर भरती घेऊ शकतात, हा विषय आहे. पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला मी सांगतोय अजूनही नोव्हेंबर म्हणजे तुमचं जे काही ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबर नंतरच ग्राउंड होणार, डिसेंबरलाच तुम्ही पकडून चालायचं आहे. जरी फॉर्म आता भरले तरी सुद्धा, ह्याच्या आधी बोलतोय आताही बोलतोय, पाठीमागचे सगळे व्हिडिओ बघायचे. फॉर्म कधी पण भरू द्यात, फिजिकल जो पहिली स्टेज आहे, जी ओरिजिनल ग्राउंडमधली सुरुवात होते, सगळ्यात महत्त्वाची, जी लेखीच्या अगोदर घेतली जाते, ते जे फिजिकल आहे ते पाठीमागच्या दोन ते अडीच महिन्यापासून सांगतोय, अगोदरपासून सांगतोय की जी ही जी फिजिकल आहे ते डायरेक्टली नोव्हेंबरच्या नंतरच हे फिजिकल होईल, हे मात्र नक्कीच. त्यामुळं विषय येत नाही भरती कधी का पडणार, पण ह्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला इतिहास करता आला पाहिजे, जेणेकरून आपल्या अंगावरती वर्दी सजणार आहे, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल त्यांनी त्यांनी एक काम करायचं आहे, आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी, तब्बल साडे अकरा हजारचा जे काही पी डी एफ आहे, प्रश्नसंच आहे, तिची पी डी एफ आपण केले. पन्नास टक्के डाटा यातला येणार आहे, म्हणजे शंभरपैकी पन्नास प्रश्न, मॅथ्स, रिजनिंग आणि ओव्हरऑल डाटा सगळी पी डी एफ आपली मास्टर विशाल सरांची पी डी एफ तयार आले, नवीन पी डी एफ तयार आहे, आता बनवायला चालू आहे. सो आता ही पी डी एफ बनवली की उद्या सकाळीपासून तुमच्यापर्यंत ही यायला सुरुवात होणार, लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना ही पी डी एफ हवी असेल अगोदरच त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आत्ताच प्री बुक करा, कारण लवकर लवकर ज्यांचे पहिले मेसेज आहेत त्यांना पोच होतील. तब्बल साडे अकरा हजार प्रश्न याच्यामध्ये आहेत. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पी डी एफ बॅच आपल्याकडे असणार आहे. पाठिंबाच्या भरतीला त्रेपन्न प्रश्न होते, यावेळी तर पन्नास टक्के पेपर आपला असणार, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता आत्ताच आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा. दहा हजार सॉरी अकरा हजार पाचशे प्रश्नसंच पी डी एफसाठी एवढाच मेसेज करा, तुम्हाला आपली टीम लवकर लवकर मेसेजचा रिप्लाय देईल. आज पी डी एफ तयार होते, उद्या सकाळपासून ती सेल आउट व्हायला सुरुवात होते. कमीत कमी खर्चामध्ये ही पी डी एफ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, कारण गेले दहा ते पंधरा दिवस याच्यावरती अभ्यास करून त्यासोबत पाठीमागची जी पी डी एफ होती आपली साडेचार हजारची पी डी एफ, ती सुद्धा महाराष्ट्राने पूर्णपणे त्याला प्रतिसाद दिलेला आहे. त्या पद्धतीनं ही जी पी डी एफ घेईल त्याला कुठलंही बुक घ्यायची गरज नाही आणि काहीही करायची गरज नाही. सो सर्व विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.